मोदीचे प्रतिनिधी म्हणून नांदेडमधून निवडणूक लढवत आहे, त्यांना आपण मतदान रूपी आशीर्वाद द्यावा म्हणून आज इथे मोठ्या प्रमाणात महिलांच्या जो प्रचार सभा इथे ठेवण्यात आलेली आहे, त्याला मार्गदर्शन करण्याला आलेल्या राज्याच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष बुलंद तोफ, मी त्यांना बुलंद तोफ का म्हणतो, नेता आलाय म्हणून म्हणत नाही, मी मागच्या वीस वर्षापासून ताईसोबत काम करतो. राज्यामध्ये जर एखाद्या महिलेवर मुलीवर कुठला अत्याचार होऊ द्या, एखाद्या सासरवासी मुलीवर बाईवर काही अत्याचार होऊ द्या, तिची हत्या होऊ द्या, तिचं घरामध्ये काही जाळपोळ होऊ द्या, राज्यातल्या कुठल्या एका कोपऱ्यात, मुंबईपासून गडचिरोलीपर्यंत, इकडे चंद्रपूरपर्यंत, इकडे मराठवाड्यापर्यंत, बिलोलीपर्यंत चित्राताई एकट्याच जातात, सरकारला नडतात, पोलिसाला नडतात, म्हणून त्या मला माझ्या नेत्या वाटतात. अशा या चित्राताई खरं तर आपल्याला मार्गदर्शन करायला आलं ते आपलं भाग्य. आदरणीय चित्राताईचंही मी शब्दसुमनाने इथे स्वागत करतो. आमच्या महिला मोर्चाच्या ग्रामीण अध्यक्ष आमच्या भगिनी आदरणीय संध्याताई राठोड, आदरणीय श्रद्धाताई चव्हाण शहर अध्यक्ष, आदरणीय वर्षाताई, आपल्या तालुक्याच्या पहिला महिला सभापती आदरणीय स्वामीताई, आमच्या भोकरच्या महिला नेत्या आदरणीय घोसेवारताई, देशपांडेताई, कोमलताई, आदरणीय कल्पनाजी ताई भोसले, राष्ट्रवादीच्या आमच्या अध्यक्षा व्यवहारेताई, युतीच्या राष्ट्रवादीच्या अध्यक्षा ज्योतिताई, आमच्या तालुक्याच्या करतो. भाषण खूप ऐकतो पण मतदान करताना संध्याकाळी कोण भेटलं याच्यावरच लक्ष देतो आणि त्याच्यावर लक्ष दिल्यानं नगरपालिकेत काय झालं पाहिलं आपण. म्हणून तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपण हनुमान जयंती आनंदाने साजरी करतो. अयोध्येला राम मंदिर झालं, आनंद झाला की नाही? झाला की नाही आनंद? फिरलो की नाही आपण तिथं? शोभायात्रा काढली, सगळं केलं, पण का झालं? अयोध्येला राम मंदिर यामुळे झालं की पूर्ण देशात तुमच्या सहित भारतीय जनता पार्टीचे खासदार निवडून आले आणि मोदीजी पंतप्रधान झाले आणि सत्तर वर्षापासून न होणारं मंदिर त्यांनी केलं. आता येणारा आपला काशीचा विश्वनाथ, महादेवाला आपण मानतो ना, मानतो ना महादेवाला, काशी विश्वनाथाचंही मंदिर मोठं बांधायचंय, मथुरेला कृष्णाचंही मंदिर मोठं बांधायचं आणि हे सगळं करायचं असेल तर भारतामध्ये एकामध्येच त्याची हिंमत आहे, ते म्हणजे नरेंद्र मोदी. आणि आपल्याला नरेंद्र मोदीच्या मागे उभं टाकलं तरच आपला धर्म उभा. धर्माची जाण, धर्माची जाण सगळ्यात जास्त माझ्या आई बहिणी म्हणजे महिला वर्गाला असते. भारतामध्ये जेव्हा सगळ्या मोगलांनी मुसलमानाच्या राजांनी मंदिरं तोडले तर भारतामध्ये जर पहिल्यांदा मंदिरं कुणी बांधले असेल तर तुमची आमची माता राजमाता अहिल्याबाई होळकर. सकाळी उठल्या उठल्या देवाला जर कोणी परत पूजा करत असेल तर ती माझी आजी असती, माझी आई असती, माझी बायको असती, नसता माझी मुलगी असती. देवाला मानणारा, धर्माला मानणारा आणि देशाला मानणारा जर कोणी असेल, पुरुष आणि महिलामध्ये जर आपण दोघांचं कम्पेअर केलं तर बाई ही महिला ही सर्वात जास्त माझी आई देवाला आणि देशाला मानतात. कारण देव आणि देश जर धोक्यात आला तर पहिला अत्याचार महिलावर होते. पहिल्यांदा घर उद्ध्वस्त होते, महिलाला पळून नेलं जातं. आपण शिवाजी महाराजापासून आधीच्या राजाच्या कथेमध्ये ऐकतो. स्वातंत्र्यानंतर जरी पोलीस असली तर जागोजाग आपल्याला मारलं जायचं. आपल्या अर्धापूरच्याच बाजारात गेलं तर आपल्या बाईला कसा त्रास होते आपल्याला माहित आहे. आणि हे सगळं जर आता कमी झालं असेल तर नरेंद्र मोदींचं देशात आणि राज्यात देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आल्यावर काय फरक पडला? घरकुल पाहिजे असेल तर दात बघितले जायची, घरकुल पाहिजे असलं तर दारिद्र्य रेषेचं कागद लागायचा, पिवळं राशन कार्ड मिळायचं नाही दारिद्र्य रेषेचं. वीस वर्ष झालं नव्याला होत नाही. वीस वर्षाची बाई चाळीस वर्षाची झाली, चाळीस वर्षाची बाई साठ वर्षाची झाली, घरी सुनबाई आली पण घरचे पत्र निघणार, घरचं कुराण निघणार. या देशामध्ये चौदा हजार चौदाला नरेंद्र मोदी आले आणि आपलं घर, आपल्या स्वप्नातलं घर एक दोन नाही ऐंशी कोटी लोकांना मिळेल, आठ कोटी घर देण्यात आले. आता ही घराची राहिलेल्या लोकांना घर मिळायचं असेल, ज्यांचं घर अर्धे झालंय त्यांना घर पूर्ण करायचं असेल, ज्यांना गॅस भेटलाय पण अर्धा अजून बऱ्याच लोकांना भेटायला गॅस चालू ठेवायचा असेल, बँका खूप होत्या, मोठ्या मोठ्या बँका होत्या, आपल्याला सांगल्या जाते की इंदिरा गांधींना मोठ्या मोठ्या बँका तयार केल्या, सरकारी केल्या, पण सामान्य माणूस तुम्ही आम्ही बँकेत जाऊ शकत नव्हतो. नरेंद्र मोदी याला देशामध्ये पंतप्रधान झाले, तुम्ही आम्ही जनधन योजनेखाली अर्ध्या असल्या महिला बँकेमध्ये तर इज्जत आहे, पण बँकेत जाण्यामुळे आपल्याला व्यवहार कळायला लागला. भारतामध्ये, आशियामध्ये आणि जगामध्ये सगळ्यात जास्त जर पैसा महिला बचत गटाला चालू असेल आणि महिला बचत गटाची चळवळ चालू, प्रत्येक माणसाजवळ बचत गटाचे पैसे बाईजवळ बघा, मला सुद्धा माहित आहे. पण आता जे आपल्याला बाहेरचं तेलंगणातलं बाहेरचं खाजगी बचत गटाच्या नावाखाली मायक्रो फायनान्स मिळते ते महाग आहे. नरेंद्र मोदींनी सांगितलं की पुढच्या जाहीरनाम्यामध्ये बँकेचं लोन जितकं स्वस्त मिळते तितकं स्वस्त बचत गटाचे पैसे आमच्या गरीब आई बहिणीला मिळालं पाहिजे, असा जाहीरनामात पुढे सांगितलेला आहे. म्हणून आपल्याला महिला बचत गटाला पैसे मिळण्यासाठी, राहिलेल्यांना गॅस मिळण्यासाठी, घरामध्ये लाईट स्वस्त मिळण्यासाठी, राहिलेल्यांना घर मिळण्यासाठी, आमचे देवधर्म सुरक्षित राहण्यासाठी, आमच्या महिला बाईची बाहेर बाजारात शिक्षणाला नोकरीला जाताना आबरू सुरक्षित राहण्यासाठी आपल्याला मतदान करावं लागेल. आज पहिल्यांदा जर घरकुलाचे पैसे काढायचे असेल तर ग्रामपंचायत नगरपालिकेत पैसे दिल्याशिवाय पैसे मिळत नव्हते. आपल्या महिलांच्या, म्हाताऱ्या माणसाचं, वयस्कर माणसाचं मानधन आलं, तलाट्याला कोणाला तरी मधल्या दलालाला चिरीमिरी दिल्याशिवाय आपल्याला पैसे मिळत नव्हते. पण नरेंद्र मोदी आले. आता मी कित्येक बायांना पाहतो, आपल्या माता भगिनींना पाहतो की सेतू सुविधावर केंद्रावर गेलं, आपलं आधार कार्ड दाखवतात, ज्यांच्याकडे खातं आहे ते बँकेत जातात, एक रुपया सुद्धा मध्ये कोणी चोरू शकत नाही, अशी व्यवस्था नरेंद्र मोदींनी करून दिली. म्हणून सव्वीस तारखेला आता श्रद्धाताईंनी सांगितले की मोठ्या प्रमाणात लग्न आहे, लग्न असतील, लग्नाला जावं लागते, नातं गोतं जपावं लागते. पण तुम्ही सतीचं वाण देता. बऱ्याच महिला पाहतो मी कपड्याच्या दुकानावर बसलेल्या असल्या की साड्या घेऊन जातात, का घेऊन चालल्या मावशी विचारलं तर या महिन्यामध्ये साड्या वाटल्या की बहिणीचं आयुष्य वाढते, या महिन्यात साड्या वाटल्या काही सोन्याचं दागिना करून दिलं की मावशीचं वा मुलीचं वाण आयुष्य वाढते म्हणून देतो. पण हे सगळं करत असताना आता सव्वीस तारखेला आपल्याला एकच वाण वाटायचं. दोन तीन दिवस प्रत्येकाला सांगायचं की बाबा रे, आपला देश चांगला होण्यासाठी, सुखी होण्यासाठी, आपलं घर सुखी होण्यासाठी, प्रत्येक बाईच्या घरामध्ये विकास येण्यासाठी, ज्याला घर नाही त्याला घर, ज्याला लाईट नाही त्याला लाईट, ज्याला पाणी नाही त्याला पाणी मिळण्यासाठी पाच तरी घरामध्ये हे वाण द्या. सव्वीस तारखेला ज्या दिवशी अयोध्येची पूजा करताना राम मंदिराची केली, तशा पवित्र भावनेनं देवाला फूल वाहतो तसं कमळाला तुम्ही तुमचं मतदान व्हा, मोदीजीला तुम्ही आशीर्वाद द्या मतदान रूपी. वर मोदी येतील, खाली चिखलीकर साहेब येतील आणि निश्चितपणे या देशाचं धर्माची तुम्ही सत्कार केल्यासारखं, राखल्यासारखा होईल. एवढंच तुम्ही करावं. अधिकचं मी बोलणार नाही, कारण सगळ्यात महत्वाचं ताईंनाच तुम्हाला ऐकायचं, त्यामुळे अधिकचा वेळ न घेता थांबतो. हात जोडून तुम्हाला विनंती करतो की कुठल्याही जातीपातीच्या भूलथापा देऊ नका. कुठलंही संविधान बदललं जाणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या फोटोला पाया पडूनच नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, संविधानाला डोकं टेकूनच पंतप्रधान झाले. संविधानाला फक्त धोका झाला असेल तर काँग्रेसकडून झाला, नरेंद्र मोदीकडून कधी झाला नाही. म्हणून तुम्हाला विनंती करतो की भारतीय जनता पार्टीची निशाणी कमळावर आपण मतदान करून सव्वीस तारखेला आशीर्वाद देऊन पुण्याचं काम करावं, एवढीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.